प्रदीप रावत सुरिचे सहर्ष स्वागत करतो काही दिवसापूर्वी अजित दादा पण घरी येऊन गेले आणि आम्ही या विषयावरती भरपूर विचार केला एकंदरीत संपूर्ण आपल्या निवडणुकीची यंत्रणा कशा पद्धतीने राबवायची आणि मी सुरुवातीलाच वहिनींना आश्वासन नाही खात्री देतो की खडकवासला मतदारसंघातून एक लाखाहून अधिक मोठं मताधिक्य हे महायुतीकडनं आम्ही देऊ आणि ह्याबद्दल या ठिकाणी जे सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत त्या सगळ्यांच्या वतीने मी आश्वस्त करतो की आम्ही हे नक्की करू शकू आणि एकंदरीत माझ्याकडे पश्चिम महाराष्ट्राची विस्तारक योजनेचं पालकत्व आहे त्यामुळे एक, एक बारामती मतदारसंघातला सगळा आढावा घेऊन मी सांगतो की बारा तो तो तो। आ, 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 कि बारामतीमध्ये आमचा विजय निश्चित आहे सांगितलं की आपल्यातून एक लाखाचा मताधिक राहील तुम्ही एक साधारणपणे सगळ्या ग्रामांचे जर विचार केला तर आपल्यापर्यंत कितपत आत्मविश्वास झाला की किती मतधिक तुमचं असेल नक्कीच चांगलं मत मताधिक्य असणार कारण जिकडे मी सबंध बारामती मतदारसंघात सगळ्याच तालुक्यांमध्ये फिरले आणि सगळीकडेच अतिशय चांगला प्रतिसाद असल्यामुळे मला असं वाटतं की चांगलं मताधिक्य मिळेल साधारणतः भोर तालुक्यामध्ये उतरवल्याची एम आय डी सीचा प्रश्न अनेकांनी अनेक युवकांनी त्याची मागणी केलेली आहे पुरंदरच्या विमानतळाचा जो प्रस्तावित विषय आहे त्याच्याविषयी मागणी केलेली आहे असे जे काही विषय आहेत त्याच्याविषयीचा पाठपुरावा करण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करण्याचं मी त्यांना मतदारांना सांगितलेलं आहे खासदारांनी आलेल्या आहेत तुमची टक्कर जी आहे ही अशा व्यक्तिशाली देखील जी संसदेमध्ये दे त्यांची कार्यक्षमता त्यांनी दाखवलेली आहे आणि जनमानसामध्ये पण पवार कुटुंबी आहेच तर त्यावेळी मतदारांपर्यंत पोहोचताना तुमचे वेगळे असे काय कौशल्य नाही तुमचं कौशल्य असेल किंवा यू एस पी जर म्हणालेलं असेल किंवा तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचताय कारण कुठे ना कुठेतरी तरी तुलना माझी खासदार आणि आता होऊन जो उमेदवार रिंगणात आहे तसे होणं हे स्वाभाविक आहे अगदी बरोबर आहे पण गेल्या पंचवीस वर्षापासून मी समाजकारणामध्ये आहे तसं मी बारामती तालुक्यातच माझं काम करत असल्यामुळे फारशी माझी माहिती इतरांना नव्हती पण बारामती हायटेक टेक्स्टाईल पार्कची मी चेअरपर्सन आहे जिथे साडेतीन हजार महिला काम करतात मी काटेवाडीचा ग्रामस्वच्छता अभियान किंवा निर्मल ग्राम योजनेपासून अनेक वर्ष तिथं काम केलं तसंच मी माझी एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडिया ही एक सामाजिक संस्था आहे जी की पर्यावरणावरती ट्री प्लांटेशन पर्यावरण आरोग्य शिक्षण इतर विभागामध्ये पण काम करते अनेक वर्ष आम्ही ह्याच्यामध्ये जलसंधारणावरती मे प्रकल्प मेघदूत नावाचं प्रकल्प रागवला ना त्या त्यानुसार आम्ही अनेक क्युसेक्स पाणी वाचवण्यासाठी काम केलेलं त्या आहे त्यामुळे मला समाजकारणाचा अनुभव आहे त्यामुळे लोकांना मी काम करते ते माहिती आहे आणि हाच यू एस पी त्यांना मला वाटतं की यांनी आता अलीकडे कळल्यामुळे लोकांना माहिती आहे की माझ्यामध्ये आम्ही मी काम लढाई पवार तसं बघायला गेलं तर आदरणीय दादांनी जेव्हा वेगळी भूमिका घेतली आदरणीय मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची तेव्हा विकासाच्या मुद्द्यावरच त्यांनी भूमिका आपली घेतलेली आहे आणि आपल्याला माहिती आहे की बारामतीचा विकासाचा पॅटर्न हा वेगळा आहे आणि तशाच प्रकारचा पॅटर्न सबंध बारामती मतदारसंघामध्ये करण्याचा आम्ही विचार करतो तर मूळचे पवार आणि बाहेरचे पवार असा एक मुद्दा उपसित तुम्हाला कुठेतरी बाहेरचं ठरवलं जाते त्याच्याबद्दल मला याविषयी बोलायचं थँक्यू जसं आता म्हणून किती म्हणत असतात की ही लढाई कौटुंबिक नाही तर विचारांची लढाई आहे मात्र त्याला स्वरूप हे कौटुंबिक लढाई चालेलं आहे हे तुम्ही मान्य करता मला असं वाटतं की राजकारणामध्ये कौटुंबिक नाता आणणं हे दुर्दैवी आहे आता तुम्ही म्हटलं अनेक मुद्दे आहेत की संसदेमध्ये असा खासदार हवा की ज्याला भाषण करता येणार असे शरद पवार भाषणामध्ये सांगतात तर एक तुमचं जे वक्तृत्व आहे किंवा वक्तृत्व कला आहे मांडू मा अशी शंका मला असं वाटतं की मी जे काही आजपर्यंत बोलते तुमच्या सगळ्यांशीच त्याच्यानुसार मी संसदेत सुद्धा माझ्या मतदारसंघातले प्रश्न मांडू शकते की नाही हे आपल्याला म्हणजे सगळ्यांनाच म्हणजे मला असं वाटतं की मी मांडू शकेल नक्कीच कारण शेवटी मतदारांची भाषा मी जाणते आणि बोलू शकते आणि मांडू शकते आतापर्यंत तुम्ही कुठले कुठे कुठे अशा पद्धतीचे प्रश्न मांडले ठीक आहे समाजकारणात असताना का होईना कारण शेवटी समाजातले असूद्या महिलांचे असू द्या ते प्रश्न कुठेतरी मांडायचे असतात मग तुम्हाला घरापासून सुरुवात करावी अंतर असते खरं सांगायचं तर जिथे संधी मिळेल तिथे मांडायचे असतात प्रश्न संधी मिळाल्यानंतर नक्कीच मी मांडेल कुठेतरी भावनिक मुद्दा नाही म्हटलं तरी केला जातो कारण आमचं घर तोडलं वगैरे अशा पद्धतीचं आहे आणि त्याचा ठपका जो आहे तो सगळा तुम्ही ज्या पक्षाच्या बरोबर आता जात आहात त्यांच्यावर ठेवून केलं जातं तर या भावनिक मुद्द्यांना घरामध्ये तोंड देताना तो परिवारामध्ये सुद्धा कारण पवार कुटुंब हे तसं एक संध सगळ्यांनीच पाहिलेलं आहे वेगवेगळ्या वेग वेग कारणांनी निमित्तानं आता ही जी लढाई आहे ही थोडी वेगळी भावनिक पातळीवर पण आहे वैचारिक पातळीवर आहे राजकीय आहे सगळेच आहे आपल्याला माहिती आहे ही लोकसभेची निवडणूक आहे निवडणूक म्हटलं की आरोप प्रत्यारोप आलेच त्याच्यामुळे हे होतच राहणार सगळ्यांना त्यांना मोठ्या प्रमाणात मताधिक्य भेटलं आता मतदारांना तुम्ही सांगितल्यानंतर मतदारांची प्रतिक्रिया काय आता मतदार काय हो मी तुम्हाला अगदी खरं सांगतो की माझ्याकडे जेव्हा दादा आले होते तो घडलेला प्रसंगच सांगतो या परिसरातले जो अडीचशे तीनशे लोक इथं खाली उभे होते आणि लोकांना असं मनात आलं येतं की बाबा भाजपचे मतदार हे घड्याळावर मतदान करतील का तर मी एकच प्रश्न विचारला जमलेल्या सगळ्या नागरिकांना की म्हणलं मोदींना पंतप्रधान करण्यासाठी म्हणलं तुम्ही कशावर शिक्का मारणार आहात सगळ्यांनी एक मुखाने सांगितलं की आम्ही घड्याळावर करणार आहोत त्यामुळे जेव्हा अशी प्रकारची एक युती तयार होते तर तुम्हाला स्वाभाविकपणाने दिसतं की आपल्या युतीमध्ये असणाऱ्या म जो कोणी उमेदवार असेल त्याला वोट ट्रान्सफर होता हा आत्तापर्यंतचा अनुभव आहे गेल्या लोकसभेचा मी खडक वाचल्याचा निवडणुकाचं सगळं सूत्र माझ्याकडे होती मला माहिती की मोठं मताधिक्य जे मिळवलं त्याचं कारण फार मोठं प्रभावी ब असा बेस इथे बी जे पीचा आहे तेव्हा निश्चित खात्रीपूर्वक सांगतो की हा बी जे पीचा मतदारचा वोट हे ट्रान्सफर होणार महायुतीतल्या उमेदवार आमच्या शिक्का मारणार याच्याबद्दल आम्ही निश्चं आहोत आहेत तर असे मतदार मतदारसंघातलं आज निवडणूक झाली तर मताधिक किती दाखवत आहेत काय म्हणजे कुठल्या नाही मला आता अशा कोणत्याही सर्वेची कल्पना नाहीये पण मला जो कल्पना आहे साधारणपणे त्याच्यावर मी जे आता बोललो मी साधारणपणे सहसा फारसं बोलत नाही आपल्या लोकांना माहिती असेल मी ज्या खात्रीने सांगतोय की खडक वासल्यावरून एक लाखाहून अधिक मताधिक्य मिळेल त्याच्यामध्ये काही गणित आहे बी जे पी जशी एक अगदी सशक्त इथं आहे तसंच राष्ट्रवादीचं देखील ताकदीचं काम या मतदारसंघात आहे आणि ह्या दोन्हीचं बेरीज त्याच्यावर चित्र अगदी स्पष्ट आहे तर त्याच्यासाठी मला कोणत्या सर्वेची गरज वाटत नाही आहे विचारांची लढाई तर दादांनी उमेदवार देताना घरातलाच उमेदवार का निवडला मग दादांनी सांगितल्यानंतर कुठला उमेदवार निवडून येणं शक्य नव्हतं आता तोच प्रश्न दादांना विचारायला पाहिजे परंतु असे कुठले प्रकल्प आहे पवार कुटुंबात विचारांची लढाई नेमकी कुठल्या विचारांची लढाई राजकीय विचारांची लढाई कुठे विकासाचा विकासाचा मुद्दा असेल राजकीय दोन तीन प्रकार आहेत उजव्या विचारसरणी डाव्या विचारसरणी शाहू फुले आंबेडकर आंबेडकरांचा विचार राष्ट्रवादी पक्षाची मी उमेदवार आहे राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ता असल्यामुळे शाहू फुले आंबेडकरांचा विचार मी पुढे घेऊन जाणार आहे आम्ही आम्ही सध्या आहोत आणि विकासाचा मुद्दा आम्ही पुढे घेऊन चाललेलो आहोत आता पत्रकार तुम्हाला एक कल्पना आहे की भारतीय जनता पार्टी ही देखील शाहू फुले आंबेडकर ह्या विचारांना मानते तुम्ही अशा प्रकारचं काहीतरी द्वैत निर्माण करायचा प्रयत्न करता प्रश्नातून की जणू काही ह्या दोन अगदी वेगळ्या विचारसरणी आहेत आणि ह्या कशा काय एकत्र आलेल्या आहेत तर ही वस्तुस्थिती नाही आहे ही जी काही अशा प्रकारची मांडणी आहे ही ठराविक प्रकारच्या विश्लेषकांनी केलेली महाराष्ट्रामध्ये त्यांनी त्यांनी अशा प्रकारचं एक हे केलं की नाही बाबा ह्यांना उजवो म्हणायचं यांना डावं म्हणायचं यांना काय म्हणायचं तुम्हाला काय म्हणायचं तुम्ही म्हणा पण आमची जी वाटचाल आहे ही विकासाच्या दृष्टिकोनातून आहे ही अगदी सगळ्यांचा म्हणजे वारंवार मोदीजी सांगतायत की कोणासाठी काम करायचं ते शेवटच्या माणसासाठी काम करायचं आहे त्यामुळे या विचारसरणीमध्ये कोणत्याही प्रकारचा काहीतरी भेद आहे आणि अशा प्रकारचे लोक वेगळ्या तो टोकाच्या विचाराची माणसं एकत्र आलीत असं मला वाटत नाही सुप्रिया सुळे पवारांचे भाऊ श्रीवास पवार इतर सगळी मंडळी त्यांच्या प्रचारासाठी आहेत नाही आपल्याला <laughs> सगळ्यांना माहिती आहे की जनतेतूनच माझ्या उमेदवारीची मागणी होत होती आणि म्हणून मला जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे त्यामुळे जनता हेच कुटुंब बारामतीच हे माझं कुटुंब आहे मी अनेक वेळा सांगितलेलं आहे त्यामुळे बारामती हेच कुटुंब आहे माझं त्याच्यामुळे एकटं वगैरे तसं काहीच नाही महिला सक्षमीकरण तर तुम्हाला माहिती आहे की मी पहिल्या पहिल्या दिवसापासून आणि अनेक मागच्या अनेक वर्षापासून मी महिला सक्षमीकरणावरती काम करत आहे शेतकरी सगळ्याच बाजूंनी पिचलेला असतो पर्जन्यमान कमी असल्यामुळे पावसाच्या प्रमाण आणि शेतकऱ्यांसाठी मला नक्कीच अनेक गोष्टी करायला आवडतील आणि युवक माझा नोकरीच्या संधी खूप कमी प्रमाणात असल्यामुळे त्यांना युवकांसाठी मला काम आधीच्या खासदारांना अशी कुठली काम आहे जी प्रकर्षाने करता आली नाही तुम्ही असून ते कामं पुढे करणार आहात अशी काही ठराविक कामं सांगता की किंवा काही मुद्दे आहेत हे मुद्दे घेऊन तुम्ही लोकांसमोर जात आहे किंवा लोकांची मुद्दे आहेत जे आधी नाही सुटली तुम्ही सोडवणार आहात आणि मतदारसंघामध्ये फिरत असताना म्हणजे वारंवार येणारे मुद्दे म्हणजे एम आय डी मुद्दा जो की नोकरीच्या संधी ज्या युवकांना आणि महिलांना पाहिजे आहेत त्या बोहर आणि वेल्ला या भागामध्ये तसेच विमानतळाचा मुद्दा जो आहे पुरंदरचा तो एक वारंवार समोर येतो अशा प्रकारचे जे प्रलंबित मुद्दे आहेत त्यांना मी पुढे नक्कीच संधी मिळाल्यानंतर मी लगेच तिच्यावर काम करण्याचं ठरणार राजकीय <laughs> <laughs> राजकीय विचारांची लढाई असं तुम्ही म्हणताय खरं सहानुभूती ही गोष्ट टॅकल करण्यासाठी तुम्ही पॉलिटिकल प्लॅन काय आखताय कारण येस ही गोष्ट मान्य करावं लागेल कॅन्डिडेट म्हणून पण की काही प्रमाणात सहानुभूती या मतदारसंघात आहे आणि ती इन कॅश वोट्स मध्ये करायचा प्रयत्न सुद्धा ती करून होतो पण आम्ही आदरणीय दादांनी जे काही मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे आणि संबंध महाराष्ट्रामध्येच त्यांनी ज्या प्रकारचं काम केलेलं आहे लोकांना माहिती आहे की ते त्यांचं काम कसं कशा प्रकारचं आहे आणि लोकांचा विश्वास आहे ते जे काम जे बोलतात ते काम करून दाखवतात त्याच्यामुळे मला असं वाटत की लोकांचा हा ह्या सगळ्याच गोष्टींवरती विश्वास असल्यामुळे लोक त्या हा मतदान करतील बारामतीतून टीका होते की पुढारी

आणि प्र, आरोप प्रत्यारोप होतच राहतात त्यामुळे मला असं वाटतं की नक्कीच सुधारणा होतील त्यानंतर या आधी कुठली निवडणूक तुम्ही लढली होती किंवा निवडणूक लढू आपण कधीतरी असं कधी विचार केला होता ही आयुष्यातली पहिलीच निवडणूक आहे आणि त्याच्या आधी कधीच विचार केलेला नव्हता आणि कुठल्याही प्रश्नाचं उत्तर एका वाक्यात द्यायचं हे कौशल्य कुठं नाही चर्चेतला विषय असा आहे की फॉर्म जे घेतले गेले आज

<laughs> त्या प्रश्नांना उत्तर प्रश्नाचं उत्तर मी देते जेव्हापासून दादानी एक वेगळा विचार घेतला निर्णय घेतला आणि त्या निर्णयासोबत महाराष्ट्राची जनता आली युवक आले कार्यकर्ते मोठ्या संख्येने आले आणि त्यांना असं वाटलं की कुठेतरी दादान मोठे होत असताना आपणही दादांसारखंच व्हावं त्याच्यामुळे ज्या पद्धतीने शेतकऱ्यांसाठी यात्रा काढल्या आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या जत्रेचे प्रयोग त्यांनी केले पुढं पुढंच त्यांना प्रतिसाद मिळालेला नाही दुर्दैवानं त्यांचे मानसिक खच्चीकरण झालेले पण आता लोकांसमोर जाताना आपण काय बोललं पाहिजे आणि म्हणून अशा पद्धतीची काहीतरी वाक्य रचना वापरून तातत्याने टीका करणं आणि प्रकार झोकतात राहणं हा एकमेव कलमी कार्यक्रम त्यांचा चाललेला आहे त्यांना जसं ते जसे मलिदा गँग म्हणतात तसं त्यांच्या ते टीममध्ये ट्रोल आर्मी म्हणजे त्यांनीसुद्धा पॅकेज दिलेली गँग आहे त्याच्यामुळे त्याचाही उच्चार तुमच्याकडून व्हावा कारण की त्यांनी दादांवरती टीका करावी दादांच्या सहकार्यांवरती टीका करावी याच्यासाठी मोठ्या प्रमाणात पॅकेज दिलेलं आहे आणि ते पॅकेज ट्रोल आर्मी त्यांनी उभी केलेली आहे आणि केवळ टीका करून मोठे होतात त्याच्यामुळे तुम्ही जसा मलिदा शब्द वापरता हा कुठून आलाय मला माहित नाही पण सर्वसामान्य जनतेतून त्यांना पण पॅकेज गँग म्हणतो त्याच्यामुळे त्यांची गँग मोठी आहे पॅकेज घेऊन ते टीका करतात मी तुम्हाला तेच सांगितलं की बिचाऱ्यांचं वाईट वाटतं मला मध्ये काहीतरी युगेंद्र पवार बाहेर निघाले तर हे रुसले होते कुठंतरी त्यांना त्यांच्या बारामती लोकसभेचं प्रभारी पद देऊन लहान मुलं जसं रुचलं आणि आत्याने एखादं चॉकलेट दिलं की ते उड्या मारत अंगणात जातं तसं त्या रोहित पवारांना आमच्या बारामती लोकसभेचं प्रभारी पद दिलं आणि ते परत टीका करायला लागले त्याच्यामुळे फार विशेष महत्त्व द्यावं असं काही नाहीये आपण विकासाच्या मुद्द्यावरती काम करतोय विकासाच्या मुद्द्यावर बोलतोय त्याच्यामुळे आमच्यावर बोललं तर ते, बोल ते मोठे होणार आहेत तुमचे कॅमेरे त्यांच्याकडे जाणार आहेत तुमचा माईक त्यांच्याकडे जाणार आहे ते नाहीच बोलले तर तुम्ही त्यांना दुर्लक्ष करता त्याच्यामुळे ते, ते बोलतात आपणही थोडे दुर्लक्ष करू धन्यवाद उन्हाळ्याचे दिवस आहेत चार आहे भिडे असं काय मागे त्याचं काही काळजी करू नका अभिरुची परिसरात तेवीस सोसायटी आहेत नाही मी नाही माझ्याकडे आलेत म्हणून त्यांनी त्यांचं स्वागत केलं मी त्यांच्या वतीने कोणत्या प्रश्नाचं उत्तर दिलंय मी एकच सांगतो तुम्हाला की ही राष्ट्रीय पातळीची निवडणूक आहे राष्ट्रीय मुद्द्यांवरती चाललेली आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच आमच्या सगळ्या प्रचाराचा ओघ आहे त्यामुळे अशा प्रकारच्या व्यक्तिगत पातळीवरती काही बोलणं हा आमच्या राजकारणाचा भाग नाहीये साहेब घरातील घरातील बरेचसे जे तुमचे भाऊ आहेत